नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 8 जून 2024 शनिवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. अनेक बाजार समितीमध्ये, काही बाजार समितीमध्ये दरवाढ पाहायला मिळत आहे, तर काही बाजार समितीमध्ये आज हळदीचे बाजारभाव स्थिर आहेत. पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 447 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आहे 285 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 16,250 रुपये. पुढील बाजार समिती आहे जवळा बाजार. आवक आहे 360 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे महागाव. आवक आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आहे 56 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,505 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,525 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आहे 875 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,000 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे जवळा बाजार. आवक आहे 550 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.